पदार्थ आहेत, त्याच्याने त्याची वृद्धी होते. मरणानंतर अन्नमय पृथ्वीत लीन झाला. असा स्थूल देह हा अन्नमय कोश आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, महासुख दुःखाचा अनुभव रूपभोगाचं स्थान आहे. मी अन्नमय कोश पण निराळ कसं, जसं जन्मापूर्वी व मरणानंतर या अन्नमय कोश शरीराचा अभाव आहे. जन्माच्या पूर्वी शरीर नव्हतं, मृत्यूनंतर असणार नाही, याचा अभाव आहे. म्हणजे याचा अर्थ काय झाला, हा उत्पत्ती नाश आहेत, उत्पत्ती नाश रूप आहेत. म्हणजे घटाची उत्पत्ती होते, नाश होतो, म्हणजे घटन्यायाने उत्पत्ती नाश रूप आहे. आणि मी मात्र सदा कसं आहे, मी भावरूप आहे आणि उत्पत्ती नाश रहित आहे. म्हणजेच मी या अन्नमय कोशापासून वेगळा आहे, म्हणजे स्थूल शरीर मी नाहीये. काय आता प्राणमय कोश, प्राणमय कोश म्हणजे काय? पंचकर्मेंद्रियासहित पंचप्राण तो प्राणमय कोश. पंचकर्मेंद्रियासहित पंचप्राण तो आहे प्राणमय कोश. मग आता पंच कर्मेंद्रिय व पंचप्राण म्हणजे कोण कोणते? तर पंचकर्मेंद्रिय पंचप्राण याबद्दल पूर्वी सूक्ष्म देह प्रक्रियेच्या विवरणात सांगितलेलं आहे. पंचकर्मेंद्रिय आणि पंचप्राण, हा हे पंचकर्मेंद्रिय आणि पंचप्राण, प्राणपान समान हे झालेले आहेत. मग आता पंचप्राणाचे स्थान व क्रिया कोणत्या? आता ह्या आलं बाब, कोणकोणता प्राण कुठं कुठं राहतो. प्राणवायू हृदयस्थानी राहतो व प्रत्येक दिवशी 21,600 श्वासोश्वासरूप क्रिये चालू ठेवतो. म्हणजे आता प्राणवायूचे स्थान काय आहे? हृदय. प्रत्येक दिवशी आपली श्वासोश्वास चालतात. 24 तासामध्ये 21,600 श्वास होतात आपले मनुष्याचे. वेगवेगळ्या प्राण्याचे श्वास वेगवेगळे असतात. ज्या प्राण्याचा श्वास स्पीडने असतो त्याचं आयुष्य कमी असतं. माणसापेक्षाही आयुष्य असणारे काही प्राणी आहेत, कासव, सर्प, हत्तीला आयुष्य भरपूर असतं. ज्या प्राण्याला आयुष्य जास्त असतं त्याचा श्वास शांततेने चालतो.
आता मांजर, कुत्रा यांचा श्वास हा माणसापेक्षा जास्त वेगाने असतो. आपलं जीवन हे श्वासावर असतं अवलंबून. योगी हजारो वर्ष जगतात म्हणजे ते काय करतात? श्वास रोखतात. कारण जेवढे श्वास आपले होणार आहेत तेवढे होणार आहेत, ते श्वास होऊन द्यायचे नाही, म्हणजे आयुष्य वाढतं. त्याकरता त्याचा अभ्यास असतो. 21,600 श्वास आपले 24 तासात होतात. आपण 108 मण्याची माळ का वापरतो जपाला? शास्त्र तर सांगतो की प्रत्येक श्वासाला एक जप झाला पाहिजे. म्हणजे कमीत कमी 21,600 जप आपला झाला पाहिजे 24 तासामध्ये. मग आपण 24 तास काही जागा नाही आहेत, मग 12 तास धरले. 12 तासात किती झाले? त्याच्या निम्मे 10,800. 10,800 झाले पाहिजे. मग 108 महिन्याची माळ कशा करतात? त्या पटीने 10,800, त्याच्या वर्षी 2 शून्य कमी करून टाकले, किती राहिले? 108. किंवा 100 माळा होतात. 100 माळा झाले म्हणजे 10,800 होतात. 108 महिन्याची माळ असली म्हणजे ते 100 माळा करावं लागतील, म्हणजे 10,800 झाले. म्हणजे याचा अर्थ काय झाला? 108 हे श्वासाच्या तुलनेमध्ये जर प्रमाण आपल्याला ठरवायचं असेल तर त्याच्याकरता 108 महिन्याची माळ असते. जपमाळ 108 महिन्याची ठेवण्याचं कारण ते आहे की श्वासाच्या हिशोबाने आपला जप झाला पाहिजे. तर त्याच्याकरता दुसरं शास्त्र असं आहे की ज्या वेळेला आपण एकाग्र होऊन हातात माळ घेऊन जप करतो, कमीत कमी एक मंत्र हा 100 पटीनं फल देणारा होतो. म्हणजे एक माळ जरी तुम्ही जपले तरी तुम्हाला 1800 जप केल्याचं पुण्य मिळतं. जर आपण एकाग्र होऊन अंतःकरणाने ध्यानपूर्वक जर देव जप केला तर कमीत कमी एक माळ तरी फिरवली पाहिजे. म्हणून ते 108चा आकडा असतो. किंवा मग 54 महिन्याची माळ पण असते, ती त्या त्या धोरणात असते. किंवा छोटी माळ आपल्या प्रवासात वापरायची असेल तर मग आपण 27 महिन्याची वापरतो. 27 महिन्याची माळ जेव्हा आपण वापरतो नक्षत्र माळा म्हणतात, ती सुद्धा 4 माळी झाली म्हणजे 108 होते. म्हणजे हे सगळे 108च्या तुलनेतच हे केलेलं असतं. आणखी याच्यामध्ये महत्वाचं असं आहे, 108 आकड्याचा महत्व म्हणजे एकूण 24 आपल्या 12 महिन्यामध्ये 27 नक्षत्र असतात.
आणि एका एका नक्षत्राचे चार चार चरण असतात. म्हणजे किती झाले ते? 27 चौक 108. म्हणजे वर्षभरामध्ये तुम्ही 108 चरणच चालतायत. एका नक्षत्र 27 नक्षत्र, प्रत्येक नक्षत्र चार चार चरण. मग काही लोक उपाधी लावतात ना, 108, 1008. 1008ला काही अर्थ नाही. <laughs> 1000 फक्त तू 108 लावतो, मी 1008. <laughs> पण खरं 108 शब्दाचं महत्व आहे. श्री श्री 108. आता लोक 1008 लावायला लागले त्या ठिकाणी 108 म्हणजे 108 याचा अर्थ काय झाला? 108 चरण, 27 नक्षत्रातले 108 चरण म्हणजे संपूर्ण वर्षभर तुम्ही काय करतायत? परोपकारार्थ सेवा करतायत. तुमचं जीवन 108 चरण सेवार्थ आहेत, म्हणून 108 ही उपाधी लावली जाते. त्याचं मूळ कारण आहे. बाकी मग कोणी 1008 लावेल किंवा आणखी कोणी काय लावेल त्याला महत्व नाही. तर याचा संबंध आपल्या श्वासाशी आलेला आहे. 21,600 श्वास आपल्या दररोज आपले दररोज होत असतात. याचा हृदयाशी संबंध आला आणि म्हणून हा जो प्राणवायू आहे हा हृदयस्थानी राहतो. कारण हृदयाचे ठोके बंद पडले की गेला प्राण. सर्वस्व हृदय संनिविष्ट, भगवान सांगतो सर्वांच्या हृदयात मीच प्रविष्ट आहे त्या प्राणाच्या रूपाने. अपान वायू, अपान वायू गुदस्थानी असतो, मलमूत्र त्याग करण्याची क्रिया करतो. अपान वायूमुळे मलमूत्र त्याग होतो, कारण मलमूत्र त्याग होण्याकरता त्या मलमूत्राला लोटण्याचं काम कोण करतो? अपान वायू करतो. म्हणजे याचं स्थान आहे गुदस्थान. प्राणवायूचं स्थान आहे हृदयस्थान. हृदयाच्या ठिकाणी प्राणवायू असतो, गुदस्थानामध्ये अपानवायू असतो आणि तो अपानवायू मलमूत्र त्यागण्याचा क्रिया करतो. योगामध्ये जसं प्राणापान समायुक्त पचाम्यन्नम चतुर्विधम, प्राण आणि अपान. आता अपानवायू सुद्धा जसं आपला प्राणवायू चालू आहे तसं अपानवायू पण चालू असतो. जसं योगशास्त्रामध्ये सिद्धासन लावून बसवतो ना, बसले जातो ना, सिद्धासनामध्ये काय केलं जातं? एक टाच गुद आणि शिश्न या दोघांच्या मध्ये एक टाच ठेवायची असते, दुसरी टाच इथं वर ठेवायची असते. गुद आणि शिश्नाच्या ठिकाणी टाच ठेवल्यानंतर जेव्हा आपण ते आसन लावून बसतो तर त्यावेळेला काय होतं, त्या ठिकाणी अपानवायू दाबल्या जातो. अपानवायू दाबला गेला म्हणजे काय होतं?
तो वर यायला लागतो योगिक प्रक्रियेनुसार. आणि प्राण आणि अपान, आपण श्वास रोखतो म्हणजे प्राणायाम करतो, त्या ठिकाणी प्राण आणि अपान या दोघांचा संघर्ष होतो, घर्षण होतं. आणि ते घर्षण होऊन कालांतराने त्या ठिकाणी उष्णता निर्माण होते. ज्ञानेश्वरीच्या 6व्या अध्यायामध्ये माऊलींनी याचं विस्तृत वर्णन केलेलं आहे. आणि मग त्यानंतर काय होतं, कालांतराने आपल्या कमरेला 3.5 वेळे घालून झोपलेली जी कुंडलिनी शक्ती आहे ती जागृत होते. कुंडलिनी शक्ती जागृत करण्याकरता सिद्धासन महत्वाचं असतं. पद्मासनही वापरतात, परंतु सिद्धासन मग माऊलींनी त्यांना सांगितलं वज्रासन गौण नाम, याचं गौण नाम वज्रासन आहे, परंतु मुख्य त्याचं सिद्धासन आहे. तर आता त्याच्यामध्ये काही ठिकाणी डावी टाच लावायचं वर्णन येतं, काही ठिकाणी उजवी लावायचं वर्णन असतं. पण डावी आणि उजवी दोन्हीपैकी कोणती लावली तर त्या दोन प्रक्रिया झाल्या. समजा एक प्रकार डावी टाच लावण्याचा होतो, दुसरा प्रकार उजवी टाच लावण्याचा होतो. दोघांचा लाभ सारखाच आहे, डावी लावली काय आणि उजवी लावली काय. जसं ज्ञानेश्वरीमध्ये उजवी सांगितली, पण बऱ्याच योगशास्त्रामध्ये डावी पण सांगितलेली आहे. त्याने काही फरक पडत नाही डावी आणि उजवी लावण्याचा. पण अशा प्रकारे टाच लावून जर आपण सिद्धासनावर बसून त्याच्यामध्ये मूलबंध, उडियाना बंध, जालंधर बंध हे जे त्रिबंध सांगितलेले आहे. मूलबंधामध्ये काय केलं जातं, गुदाचं संकोचन केलं. जेव्हा आपण समजा त्रिबंध लावतो, त्रिबंध लावल्यानंतर एकाच वेळेला तीन क्रिया करायच्या आहेत. गुद संकुचित करायचं आहे आणि पोटमध्ये घ्यायचं आहे आणि हनोटी इथं लावायची आहेत. तिन्ही प्रक्रिया एकाच वेळेला केल्या जातात. मग मूलबंध, जालंधर बंध, उडियाना बंध, हे तिन्ही बंध. मूलबंधामध्ये गुदाचं संकोचन, जालंधर बंधामध्ये पोट आतमध्ये घेणं, उडियाना बंधामध्ये हनोटी इथं लावतात. ह्या प्रक्रिया जर आपण केल्या तर त्यातून काय होतं, शरीरामध्ये उष्णता निर्माण होते, जठराग्नी पण प्रदीप्त होतो. हा एक लाभ होतो. जठराग्नी प्रदीप्त झाला म्हणजे सगळे रोग नाहीसे होतात. आणि मग त्यातून एक सतत जर ते करीत राहिलं तो प्रयोग, तर कालांतराने कुंडलिनी शक्ती जागृत होत असते. ही प्रक्रिया नेहमी केल्याने मग त्याला आहार विहार कसा असावा हे सगळे नियम असतात. त्या ठिकाणी प्राण आणि अपान म्हणजे त्या ठिकाणी काय झालं, आपण सिद्धासन लावल्याच्या नंतर अपान वायू थांबला. जसा प्राणवायू चालू आहे तो आपण सुद्धा चालू असतो, दिसत नाही आपण.
आणि म्हणून या ठिकाणी तो अपान वायू काय करतो, तो याचं स्थान आहे गुद, आणि तो मल लोटण्याचं काम तो करीत असतो, त्याच्यामुळे मल बाहेर लोटला जातो. त्यानंतर समान वायू, समान वायू आणि याचं स्थान आहे नाभी. ज्याप्रमाणे विहिरीतील पाणी माळी बागेला देतो, त्याप्रमाणे जेवलेल्या अन्नाच्या रसाला नाडीद्वारा सर्व शरीरात पोहोचवण्याची क्रिया करतो. हा समान वायू सगळ्या शरीरामध्ये समानता निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. कारण आपण अन्न खाल्लं ना, मग अन्न खाल्ल्यानंतर ते हाताला लागू झालं, पायाला लागू नाही झालं असं नाही होत, संपूर्ण शरीराला लागू होत. मग काही ठिकाणी योगशास्त्रामध्ये सांगितलंय की आपल्या या नाभीच्या ठिकाणाहून 72,000 नाड्या आपल्या शरीरात पसरलेल्या आहेत. मूल जेव्हा गर्भात असतं तेव्हा त्याला कोण पोसतं? तर तिची नाडी जी असते ना, ते म्हणजे नाल असते बघा, त्याच्यापासून ती नाळ कुठं जोडली असते? नाभीला. नाभीला आणि ते आईच्या शरीराला जोडलेली असते. म्हणजे आई जे अन्न खाते तर त्या आईने खाल्लेलं अन्न त्या नाळीद्वारा नाभीतून त्याला मिळतं, नाभीतून ते सगळं शरीरात पसरतं. मग हा समान वायू काय करतो, याचं स्थान नाभी आहे. या नाभीच्या ठिकाणावरून संपूर्ण शरीराला आणि ते पोहोचवण्याचं काम करतो. हे काम या वायूचं आहे, समान वायूचं. याचं स्थान आहे नाभी. ज्याप्रमाणे विहिरीमधील पाणी माळी बागेला देतो, माळी काय करतो, विहिरीतलं पाणी उपसतो आणि मग ते दंडात जातं, दंडातून वाफ्यात जातो, असं करता करता संपूर्ण शेताला ते पाणी पोहोचतं. त्याप्रमाणे जेवलेल्या अन्नाच्या रसाला नाडीद्वारा शरीरात पोहोचवण्याची क्रिया करतो कोण? समान वायू. चौथा आहे उदान वायू, हा कंठस्थानी असतो. खाल्ले पेलेल्या अन्न पाण्याचे विभाग करतो, तसेच स्वप्न उचकी वगैरे क्रिया करतो. उदान वायू हा कंठस्थानावर असतो. जे आपण अन्न खाल्लं, जे पाणी पिलं, याचं काय करतो? विभाजन करतो. त्याचप्रमाणे स्वप्नावस्था, उचकी सुद्धा आपल्याला उदान वायूमुळे येते. तर स्वप्नावस्था याच्यामध्ये विचारसागरामध्ये सांगितलेलं आहे, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे नाव येतात. हिता नावाची एक नाडी सांगितली, कंठस्थानी असते, किंवा काही ठिकाणी पुरीतत नाडी म्हटलेलं आहे.
मन जेव्हा या नाडीमध्ये प्रवेश करतं त्यावेळेला स्वप्नावस्था निर्माण होते. झोपेमध्ये पुरितत किंवा हिता दोन प्रकारचे नाव आलेले आहेत. या हिता नाडीत प्रवेश करतो त्यावेळेला स्वप्नावस्था निर्माण होते. तर मग स्वप्नावस्था निर्माण करण्याचं काम कोणता वायू करतो? हा उदान वायू करतो. आणि खाल्लेलं अन्न त्याचं विभाजन, जसं आपण अन्न खाल्लं, अन्न आणि पाणी आपण एकत्रितच पितो, परंतु ते मल रूपाने जेव्हा बाहेर पडतं ते वेगवेगळ्या मार्गाने पडतं. पाणी मूत्राच्या द्वारे मूत्रेंद्रियाच्या द्वारे बाहेर पडतं आणि अन्नाचा मल हा गुदाद्वारे बाहेर पडतो. मग याचं विभाजन कोणी केलं? आता ह्याच्यात मल बाहेर पडण्याची प्रक्रिया झाल्या, परंतु त्याच्यामध्ये व्हिटॅमिन्स आहेत. व्हिटॅमिन्सद्वारे मग त्याचा रस तयार झाला, रक्त तयार झालं, मग त्याच्यामध्ये नाडी आहेत, नाडीपर्यंत पोचणं किंवा त्याच्यापासून अस्थि आहेत, काही भाग अस्थिला जातो, अस्थि म्हणजे हाडं, हे वेगवेगळ्या विभाजन होतं. हे विभाजन करण्याचं काम या वायूद्वारे होतं. कोणत्या? उदान वायूद्वारे होतं. आणि व्यान हे सर्वांग हे ज्याचे स्थान आहे तो तेथे राहतो. सर्वांगाच्या संधीमध्ये चलन वलनादी क्रिया करतो. सांध्यांच्या ठिकाणी जी चलन वलनादी क्रिया होती तर त्यामध्ये हा कोणता वायू आहे? व्यान वायू आहे. मग आता संधिवात होतो लोकांना. संधिवात होतो तेव्हा काय होतं, हा व्यान वायू कुपित होतो, याचं प्रमाण कमी जास्त होतं, म्हणून त्या संधिवात होतो. डॉक्टरला ते कळत नाही, कारण वायू आहेत, वायूचा दोष आहे, त्याचे काही लक्षण आहेत, लक्षणावरून पण ते काही मशिनरीमध्ये सापडत नाही. ज्या वेळेला आपण चेक करतो, शरीर स्कॅन वगैरे करतो, तर संधिवात हा स्कॅनमध्ये समजत नाही, कारण स्कॅनमध्ये तर काही येतच नाही त्याचं, वायूचा दोष आहे ना तो. मग तो लक्षणावरून त्याला औषध दिले जातात. सगळ्याच गोष्टी स्कॅन करून नाही जमत. मग ते वाताचे प्रकार, चिकित्सा प्रभाकरमध्ये वाताचे जवळजवळ 90 प्रकार सांगितलेले. कफ, पित्त आणि वात हे तीन जे आपल्या प्रत्येका शरीरामध्ये असतात ते प्रमाणात असावं लागतं. कफ कुपित झाला की कफापासून होणारे रोग होतात. आयुर्वेदामध्ये कफापासून 30 प्रकारचे रोग सांगितले, पित्तापासून 60 प्रकारचे रोग सांगितले आणि वातापासून 90 प्रकारचे रोग सांगितले. तर कफाद्वारे होणारे रोग, पित्ताद्वारे होणारे रोग, वाताद्वारे होणारे रोग, मग वाताचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रकार आहेत. मग ते हा जो वाताचा प्रकार जो घडतो हा काय झाला, हा जो वायू आहे हा वायू कुपित होतो. आणि मग वायू कुपित झाला म्हणजे काय झालं, तो रोग तयार झाला आपल्याला. हा सर्व अंगामध्ये आहे आणि संधीच्या ठिकाणी, सांध्यांच्या ठिकाणी चलन वलनादी क्रिया या वायूमुळे होते. अशा प्रकारचे हे पंचप्राण आहेत. या पंच प्राणांचे मुख्य स्थान आणि त्यांच्या क्रिया हे या ठिकाणी सांगितलं. आता प्राणमय कोश लिहा, प्राणमय कोश. पंचकर्मेंद्रिया सहित पंचप्राण तो प्राणमय कोश होय.